सुस्वागतम. Sangita Bhalsing या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे हार्दिक स्वागत. आपण वाणिज्य संघटन व व्यवस्थापन इयत्ता 12वी हा विषय अभ्यासाला घेतलेला आहे. या विषयाला शॉर्टकटमध्ये तुम्ही OC असं म्हणता. वाणिज्य संघटन व व्यवस्थापन इयत्ता 12वी. प्रकरण क्रमांक 2, व्यवस्थापनाची कार्ये. या प्रकरणावरील आपण स्वाध्याय सोडवणार आहोत. म्हणजे प्रश्नांची उत्तरं कशी लिहायची ते आपण पाहूया. प्रकरण क्रमांक 2, व्यवस्थापनाची कार्ये. या प्रकरणावर एकूण 8 प्रश्न आहेत. 8 प्रश्नांची उत्तरं एका व्हिडिओमध्ये जर घेतली आपण तर व्हिडिओ खूप मोठा होईल, पाहायला कंटाळवाणं वाटेल, म्हणून मी त्याचे 4 भाग केलेत. प्रत्येक भागामध्ये 2-2 प्रश्न घेतलेले आहेत. आज आपण पहिल्या भागामध्ये पहिला आणि दुसरा प्रश्न सोडवणार आहोत. स्वाध्याय प्रश्न क्रमांक पहिला अ, प्रश्न पण आणि उत्तरं पण इकडे उजव्या बाजूला घेतलेली आहेत मी. प्रश्न पहिला अ, योग्य पर्याय निवडून विधाने पुन्हा लिहा. इथे जी सूचना दिलेली आहे विधाने पुन्हा लिहा, ही लक्षात घ्यायची. म्हणजेच काय, तर उत्तराचा फक्त शब्द किंवा पर्याय न लिहिता पूर्ण विधान लिहायचं. रिकाम्या जागी उत्तराचा अचूक पर्याय लिहायचा. त्या उत्तराखाली 2 रेषा मारायच्या पेन्सिलने, एक ओळ सोडून मग पुढचं विधान लिहायचं. अशा प्रकारे उत्तरपत्रिका नीटनेटकी लेखन करायची. क्रमांक 1, व्यवस्थापनेची कार्ये टिंबटिंब या कार्याने सुरू होतात. पर्याय अ संघटन, ब नियोजन, क समन्वय. आणि पहिल्याचं उत्तर आहे नियोजन. पूर्ण वाक्यात लिहायचं, व्यवस्थापनेची कार्ये नियोजन या कार्याने सुरू होतात, म्हणजे ब पर्याय बरोबर आहे. 2, व्यवस्थापनेची कार्ये टिंबटिंब या कार्याने संपतात. पर्याय अ निर्देशन, ब कर्मचारी व्यवस्थापन, क नियंत्रण. आणि अचूक पर्याय आहे नियंत्रण. पूर्ण विधान लिहायचं, व्यवस्थापनेची कार्ये नियंत्रण या कार्याने संपतात. 3, टिंबटिंब नियंत्रणासाठी मानदंड ठरवते. पर्याय अ कर्मचारी व्यवस्थापन, ब नियोजन आणि क समन्वय. तिसऱ्याचं उत्तरसुद्धा आहे नियोजन. 4, टिंबटिंब व्यवस्थापनाने बनवलेल्या योजनांची अंमलबजावणी करण्यासाठी संघटन हे एक महत्त्वाचे कार्य आहे. पर्याय अ उच्च स्तर, ब मध्यम स्तर, क कनिष्ठ. आणि चौथ्याचं उत्तर आहे उच्च स्तर. 5, टिंबटिंब हे असे कार्य आहे जे कर्मचाऱ्यांच्या मदतीने योजना सक्रिय करण्यासाठी समर्थन करते. उत्तर पाहूया आपण. पर्याय अ कर्मचारी व्यवस्थापन, ब निर्देशन, क समन्वय. आणि उत्तर आहे निर्देशन. 6. टिंबटिंब या कार्यात योजना आणि संघटनेच्या रचनेनुसार कार्याची अंमलबजावणी केली जाते. पर्याय: अ नियंत्रण, ब निर्देशन, क कर्मचारी व्यवस्थापन. अचूक उत्तर आहे निर्देशन. 7. टिंबटिंब यामुळे काम करताना कमीत कमी संघर्षाला तोंड द्यावे लागते. पर्याय: अ समन्वय, ब संघटन, क नियंत्रण. आणि अचूक उत्तर आहे समन्वय. ब प्रश्न आहे, जोड्या जुळवा. अ गट आणि ब गट. अ गटात 5 बाबी आहेत, ब गटात 10 बाबी आहेत. 5 जोड्या लागतील, 5 लागणार नाहीत. अ नियोजन, ब संघटन, क कर्मचारी व्यवस्थापन, ड निर्देशन आणि ई समन्वय. ब गटामध्ये 1. एक प्रक्रिया जी सूचना, मार्गदर्शन, संवाद आणि प्रेरणा देते. 2. गटकार्यातील प्रयत्नांचे एकत्रीकरण व समक्रमण. 3. एखादे काम काय करायचे, कसे करायचे, केव्हा करायचे व कोणी करायचे हे अगोदरच ठरविणे. 4. व्यवस्थापक जे करतो ते म्हणजे व्यवस्थापन. 5. व्यवस्थापकाच्या भूमिकेवर लक्ष केंद्रित करणे. 6. ठरवलेले साध्य करण्यासाठीचे मार्ग. 7. वास्तविक कामगिरी व पूर्वनियोजन मानक कामगिरी यांची तुलना करण्याची प्रक्रिया. 8. तत्वांचा संच. 9. एक प्रक्रिया ज्यात भरती, निवड, रुजू होणे व मोबदला ठरविला जातो. आणि 10. व्यवस्थापित करणे म्हणजे अंदाज बांधून आराखडा आखणे. आता याची उत्तरं किंवा जोड्या लावून आपण पाहूया. उत्तरे: अ नियोजन. एखादे काम काय करायचे, कसे करायचे, केव्हा करायचे व कोणी करायचे हे अगोदरच ठरवणे. ब संघटन. ठरवलेले साध्य करण्यासाठीचे मार्ग. क कर्मचारी व्यवस्थापन. एक प्रक्रिया ज्यात भरती, निवड, रुजू होणे व मोबदला ठरविला जातो. ड निर्देशन. एक प्रक्रिया जी सूचना, मार्गदर्शन, संवाद आणि प्रेरणा देते. ई समन्वय. गटकार्यातील प्रयत्नांचे एकत्रीकरण व समक्रमण. अशा प्रकारे जोड्या लावायच्या. 5. क प्रश्न आहे पहिल्यातला, खालील विधानांसाठी शब्द, शब्दसमूह किंवा संज्ञा सुचवा. इथे उत्तरं पण घेतलेली आहेत मी. 1. योग्य व्यक्तीची योग्य वेतनासह योग्य त्या जागेवर नेमणूक करणे, कर्मचारी व्यवस्थापन उत्तर आहे त्याचं. 2. एखादी व्यक्ती जी समस्या सोडविण्यासाठी कर्मचाऱ्यांना योग्य मार्ग दाखवते तसेच मार्गदर्शन करते, संज्ञा आहे संचालक.
3. व्यवस्थापनाचे पहिले कार्य नियोजन. 4. व्यवस्थापनाचे शेवटचे कार्य नियंत्रण. 5. तार्किक विचारांची आणि तर्कशुद्ध निर्णय घेण्याची ही एक बौद्धिक प्रक्रिया आहे, नियोजन. 6. रचना स्पष्ट करण्यासाठी वापरली जाणारी संज्ञा संघटन. 7. लोकांना आकर्षित करणे, भरती करणे, निवड करणे, रुजू करणे, त्यांचे मूल्यांकन करणे आणि मोबदला देण्याची प्रक्रिया कर्मचारी व्यवस्थापन. 8. एक अशी प्रक्रिया जी कर्मचाऱ्यांना संस्थात्मक उद्दिष्टे साध्य करण्यावर भर देते. संज्ञा आहे निर्देशन. 9. यामुळे कामाच्या ठिकाणी संघभावना वाढीस लागते, समन्वय. आणि शेवटचं 10. एक प्रक्रिया ज्यात वास्तविक कामगिरीची पूर्वनिर्धारित मानक कामगिरीशी तुलना केली जाते. त्याचं उत्तर आहे नियंत्रण. ड. खालील विधाने चूक की बरोबर ते लिहा. आपण उत्तरं पण इथे खाली घेतलेली आहेत. 1. व्यवस्थापनाचे प्रत्येक कार्य नियोजनावर आधारित नसते. चूक. 2. संघटनात्मक कार्यक्षमता वाढविण्यासाठी कार्यामधील विशेषीकरण महत्त्वाचे असते. बरोबर. 3. पात्र, कार्यक्षम आणि कार्यबळ ही नेहमीच संस्थेची संपत्ती असते. बरोबर. 4. संघटनात्मक कार्य सुरळीत होण्यासाठी सहकार्याची आवश्यकता नसते. चूक. 5. समन्वय कर्मचाऱ्यांच्या त्यांना दिलेले काम पूर्णत्वास नेण्यासाठी प्रेरित करते. बरोबर. 6. नियंत्रण कार्यामध्ये प्रत्येक कामगिरीसाठी मानके ठरवलेली नसतात. चूक. ई प्रश्न आहे, गटात न बसणारा शब्द शोधा. 1. नियोजन, संघटन, कर्मचारी व्यवस्थापन, लेखन. लेखन हा गटात बसत नाही, विसंगत शब्द आहे. 2. निवड, प्रशिक्षण, समन्वय, नियुक्ती. समन्वय हा शब्द गटात बसत नाही. फ प्रश्न आहे, खालील विधाने पूर्ण करा. उत्तर उजव्या बाजूला लाल अक्षरात घेतलेली आहेत. 1. इतरांकडून काम करून घेण्याच्या क्रियेला व्यवस्थापन असे म्हणतात. 2. व्यवस्थापकाची कार्ये टिंबटिंब या कार्यापासून सुरू होतात. नियोजन. 3. टिंबटिंब हे कार्य व्यवस्थापनाच्या कृतीस प्रवृत्त करते. निर्देशन. 4. कर्मचारी भरती टिंबटिंब या कार्यात अंतर्भूत असते. कर्मचारी व्यवस्थापन. 5. टिंबटिंब हे व्यवस्थापनाचे मूलभूत कार्य आहे. नियोजन. 6. संस्थेची सामान्य उद्दिष्टे साध्य करण्यासाठी टिंबटिंब या कार्याने विभागीय क्रिया एकत्रित केल्या जातात. समन्वय. 7. टिंबटिंब हे व्यवस्थापनाचे अंतिम कार्य आहे. नियंत्रण. 8. नियोजन हे टिंबटिंब काळातील क्रियेचा तपशीलवार कार्यक्रम आहे. भविष्य. उत्तर आहे भविष्य. 9. सर्व पातळ्यांवर निर्देशन करणे ही टिंबटिंब यांची जबाबदारी आहे. उत्तर आहे व्यवस्थापक. 10. पात्र, कार्यक्षम आणि कुशल कामगार हे नेहमीच संस्थेसाठी टिंबटिंब असतात. उत्तर आहे संपत्ती.
पुढचा प्रश्न आहे ग, एका वाक्यात उत्तरे लिहा. 1. व्यवस्थापन म्हणजे काय? 2. नियोजन म्हणजे काय? 3. कर्मचारी व्यवस्थापन म्हणजे काय? 4. निर्देशन म्हणजे काय? 5. नियंत्रण म्हणजे काय? 1. व्यवस्थापन म्हणजे काय? उत्तर, संघटनात्मक उद्दिष्टे किंवा ध्येये साध्य करण्यासाठी हाती घेतलेल्या सर्व कार्यांना व्यवस्थापन म्हणतात. 2. नियोजन म्हणजे काय? उत्तर, कोणते काम करावयाचे आहे, कसे करावयाचे आहे, केव्हा करावयाचे आहे, कोणी करावयाचे आहे हे आधी निश्चित करणे म्हणजे नियोजन होय. 3. कर्मचारी व्यवस्थापन म्हणजे काय? उत्तर, कर्मचारी व्यवस्थापन ही अशी प्रक्रिया आहे की ज्यात लायक व कार्यक्षम कर्मचाऱ्यांची निवड करून त्यांना योग्य प्रशिक्षण देऊन, त्यांना प्रभावीपणे विकसित करून व योग्य मोबदला देऊन त्यांच्या प्रयत्नांचे सुसंवादी एकात्मीकरण केले जाते. 4. निर्देशन म्हणजे काय? उत्तर, संघटनेची ध्येये साध्य करण्यासाठी कर्मचाऱ्यांना सूचना देणे, मार्गदर्शन देणे, प्रेरणा देणे व प्रोत्साहन देणे या व्यवस्थापन कार्यास निर्देशन किंवा संचालन म्हणतात. 5. नियंत्रण म्हणजे काय? उत्तर, नियंत्रण म्हणजे प्रत्यक्ष कार्याची बारकाईने पाहणी करणे व आवश्यकता असल्यास त्यातील दोष दूर करण्यासाठी व त्यात सुधारणा करण्यासाठी उपाययोजना करण्याची प्रक्रिया होय. पुढचा प्रश्न आहे ह, खालील वाक्यातील अधोरेखित शब्द दुरुस्त करून वाक्य पुन्हा लिहा. अधोरेखित केलेला शब्द चुकलेला आहे, दुरुस्त करून लिहायचा. उत्तर आपण खाली घेतलेली आहेत. 1. व्यवसायाच्या वातावरणाचे घटक नेहमीच निश्चित असतात. निश्चितच्या ऐवजी तिथे उत्तर येईल अनिश्चित असतात. 2. कर्मचारी व्यवस्थापन हे यंत्राशी निगडीत आहे. यंत्राशी शब्द चुकलेला आहे, दुरुस्त करून लिहायचा मानवाशी निगडीत आहे. 3. निर्देशन हे प्रत्यक्ष कामगिरी व पूर्वनियोजित कामगिरी यांची तुलना करण्याचे कार्य आहे. तर निर्देशनच्या ऐवजी लिहायचं नियंत्रण. 4. संघटन हे कार्य संसाधनांचा जास्तीत जास्त अपव्यय करणे आणि त्यावरील किंमत नियंत्रित करण्यास मदत करते. जास्तीत जास्त शब्दाच्या जागी लिहायचं कमीत कमी. 5. नियंत्रण उपाय हे काही प्रमाणात अलवचिक असतात. अलवचिकच्या ऐवजी शब्द लिहायचा लवचिक असतात. ई, योग्य क्रम लावा. आपण उत्तरे खाली घेतली आहेत. 1. नियंत्रण, संघटन, नियोजन. उत्तरामध्ये क्रम असा राहील नियोजन, संघटन, नियंत्रण. 2. निर्देशन, समन्वय, कर्मचारी व्यवस्थापन. उत्तरातला क्रम आहे कर्मचारी व्यवस्थापन, निर्देशन, समन्वय.
प्रश्न दुसरा, खालील संज्ञा किंवा संकल्पना स्पष्ट करा. 1 व्यवस्थापन, 2 नियोजन, 3 संघटन, 4 कर्मचारी व्यवस्थापन, 5 निर्देशन. आपण संकल्पना स्पष्टीकरण करूया. क्रमांक 1 व्यवस्थापन. उत्तर 1. प्रत्येक संघटनेचे यश हे त्याच्या प्रभावी व कार्यक्षम व्यवस्थापनावर अवलंबून असते. L. A. Allen यांच्या मते व्यवस्थापन म्हणजे व्यवस्थापक जी कृती करतो तेच व्यवस्थापन होय. संघटनेची उद्दिष्टे साध्य करण्यासाठी हाती घेतलेले व्यापक कार्य म्हणजे व्यवस्थापन होय. व्यवस्थापन कार्यामध्ये विविध कार्याचा समावेश होतो, जसे नियोजन, संघटन, कर्मचारी व्यवस्थापन, निर्देशन, समन्वय व नियंत्रण. या सर्व कार्यामुळे संघटनेची ध्येय साध्य करण्यासाठी मदत होते. 2. व्यवस्थापनाची कार्ये नियोजन मार्गाने सुरू होतात व नियंत्रण मार्गाने समाप्त होतात. व्यवस्थापन हे सर्व प्रकारच्या संघटनांमध्ये आवश्यक असते, जसे व्यावसायिक संघटना, बिगर व्यावसायिक संघटना व सामाजिक संस्था इत्यादी. व्यवस्थापनाची कार्ये व्यवस्थापनाच्या सर्व स्तरांशी संबंधित आहेत. दुसरी संकल्पना आहे नियोजन. उत्तर 1. व्यवस्थापनाचे प्रारंभिक कार्य नियोजन असते. नियोजन हे मूलभूत कार्य आहे. सुयोग्य नियोजन व त्याची प्रभावी अंमलबजावणी या बाबी व्यवस्थापनाचे उद्दिष्ट साध्य करण्यासाठी महत्त्वपूर्ण असतात. नियोजन ही एक बौद्धिक प्रक्रिया आहे. यात बुद्धी, कल्पनाशक्ती आणि सर्जनशील विचारांचा समावेश होतो. व्यवस्थापकाला योग्य नियोजन तेव्हाच करता येते जेव्हा त्याच्याकडे योग्य निर्णय क्षमता, भविष्याचा वेध घेण्याची वृत्ती आणि कल्पनाशक्ती असते. 2. कंटस आणि ओडोनेल यांच्या मताप्रमाणे कोणते काम करावयाचे आहे, कसे करावयाचे आहे, केव्हा करावयाचे आहे व कोणी करावयाचे आहे हे अगोदरच निश्चित करणे म्हणजे नियोजन होय. नियोजनामुळे आपण कुठे आहोत व आपल्याला कुठे जायचे आहे यातील अंतर कमी होते. यामुळे अशा गोष्टी शक्य होतात ज्या इतर वेळेला कधीच शक्य झाल्या नसत्या. पुढची संकल्पना आहे तिसरी, संघटन. उत्तर 1. संघटन हे व्यवस्थापनाचे एक महत्त्वाचे कार्य आहे. संघटन ही एक अशी प्रक्रिया आहे की ज्यायोगे विविध कार्ये, संसाधने, व्यक्ती, पैसा एकत्रितरित्या एका व्यवस्थेत आणली जातात. प्रत्येक बाबीची क्रमवार व्यवस्था लावणे व वित्त, यंत्रे, वस्तू, मानवी शक्ती इत्यादी साधनांचा संघटनेची उद्दिष्टे साध्य करण्यासाठी उपयोग करणे हे कार्य वरिष्ठ व्यवस्थापनाकडून केले जाते. संघटन कार्य हे नियोजनाद्वारे निश्चित केलेली उद्दिष्टे साध्य करण्याचे माध्यम व मार्ग आहे.
2. कंटज आणि ओडोनेल यांच्या मताप्रमाणे संघटनांमध्ये उद्दिष्टे व योजना पूर्ण करण्यासाठी आवश्यक असलेल्या कार्याचे गट करणे, या कार्याची जबाबदारी योग्य विभागांकडे सोपवणे आणि अधिकार विभागणी व समन्वय यांची तरतूद करणे यांचा समावेश होतो. चौथी संकल्पना आहे कर्मचारी व्यवस्थापन. उत्तर 1. व्यवस्थापनाच्या अनेक कार्यांपैकी कर्मचारी व्यवस्थापन हे एक महत्त्वाचे कार्य आहे. कर्मचारी व्यवस्थापन ही बौद्धिक व कार्यात्मक व्यवस्थापन प्रक्रिया आहे. हे कार्य वस्तू व्यवस्थापनाशी निगडीत नसून मानवी व्यवस्थापनाशी संबंधित असते, जी कर्मचाऱ्याची निवड, विकास, कार्यमूल्यमापन, मोबदला देणे, कर्मचारी टिकवून ठेवणे आणि योग्य वेळी योग्य कर्मचारी योग्य कामासाठी उपलब्ध होतील हे पाहणे इत्यादी कार्याशी निगडीत असते. कर्मचारी व्यवस्थापन हे कार्य व्यवस्थापकाकडून केले जाते व व्यवस्थापन स्तरावर सक्रिय असते. 2. एस. बेंजामिन या विचारवंताच्या मते कर्मचारी व्यवस्थापन प्रक्रिया योग्य कर्मचारी ओळखणे, त्यांची पारख करणे, योग्य ठिकाणी रुजू करणे, मूल्यांकन करणे आणि कामासंदर्भात मार्गदर्शन करणे या सर्वांमध्ये गुंतलेली आहे. पाचवी संकल्पना निर्देशन. उत्तर 1. निर्देशन किंवा संचालन म्हणजे कृतीकडे झेपावणे होय. व्यवस्थापकीय निर्णय अंमलात आणणे म्हणजे निर्देशन होय. निर्देशन हा व्यवस्थापन कार्याचा आत्मा आहे. संघटनेतील कर्मचाऱ्यांना संघटनेच्या उद्दिष्टपूर्ततेसाठी सूचना देणे, आदेश देणे, मार्गदर्शन करणे, त्यांच्या अडचणी समजून घेऊन त्यांचे निराकरण करणे, प्रगतीचा आढावा घेऊन प्रोत्साहन देणे होय. निर्देशन हे एक व्यवस्थापन कार्य आहे, ज्यात व्यवसाय संघटनेची ध्येये गाठण्यासाठी मानवी संसाधन सक्रिय केले जाते. 2. नियोजनाप्रमाणे विविध स्तरांवरील कर्मचारी आपापली कामे करीत आहेत याची खात्री करणे हे निर्देशन कार्याचे मुख्य ध्येय आहे. थिओ हेमन या विचारवंताच्या मते नियोजनाप्रमाणे सर्व पार पडते की नाही हे पाहण्यासाठी आवश्यक सूचना देण्याची प्रक्रिया व तंत्रे म्हणजे निर्देशन होय. अशा प्रकारे आपण पहिला आणि दुसरा प्रश्न सोडवलेला आहे. पुढील व्हिडिओमध्ये आपण तिसरा आणि चौथा प्रश्न सोडवणार आहोत. व्हिडिओ पुढचे नक्कीच येतील, त्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा, म्हणजे मी व्हिडिओ अपलोड केल्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. धन्यवाद. व्हिडिओ लेक्चर आवडल्यास चॅनल सबस्क्राईब करा आणि आवडलेले व्हिडिओ लाईक, कमेंट, शेअर जरूर करा. व्हिडिओच्या लिंक तुमच्या मित्रमैत्रिणींना पाठवा आणि या चॅनलची प्लेलिस्ट एकदा पाहून घ्या. आणि व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की कळवा. तुमच्या काही शंका असतील तर त्या आपण विचारू शकता. पुन्हा एकदा धन्यवाद आणि अभ्यासासाठी शुभेच्छा.